मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल माझा प्रॉपरली तर साऊंड ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आपण जर प्रॉपरली कनेक्ट झालो असेल, माझा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा साऊंड ओके अशी कृपया करून सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली कनेक्ट झालेले आहोत. मित्रांनो, आजचा विषय हा खूप महत्वाचा आहे आणि आपल्या बाकीच्या मराठी बांधवांना देखील युट्यूबवरती नोटिफिकेशन गेलं असेल तर ते बाकीचे लोक एक मिनिटामध्ये लाईव्ह येईपर्यंत तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहत आहात एकदा तुमचा जिल्हा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत. तर आपल्या जिल्ह्याचा एक सर्वे मित्रांनो आपला होऊन जातो. तर मला तुमचा जिल्हा चॅटबॉक्समध्ये लगेच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आज आपण शेअर मार्केटमध्ये आजच्या टॉपिकमध्ये महत्वाच्या टॉप टेन टॉपच्या दहा वेबसाईट्स आणि मोबाईल ऍप्लिकेशन्स जे आपल्यासाठी खूप उपयुक्त असतील आणि त्याच्यावरती जर आपण स्टडी केला तर आपलं मार्केटमधलं ट्रेडिंगचं इन्व्हेस्टमेंटचं काम खूप सोपं होऊन जाईल. तर असे मोबाईल ऍप्लिकेशन्स आणि वेबसाईट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, हे व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर वही आणि पेन घेऊन बसा, नोटपॅड आणि पेन घ्या, म्हणजे ह्या सगळ्या वेबसाईट तुम्हाला लिहून घेता येतील आणि नंतर एक एक वेबसाईट तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करता येईल. तर सगळ्या वेबसाईटची नावं आणि त्याचं स्पेलिंग वगैरे व्यवस्थित लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला काही अडचण येता कामा नये. लक्षामध्ये. तर त्या खूप इम्पॉर्टंट आणि महत्वाच्या वेबसाईट मी सिलेक्ट केलेल्या आहेत. तशा मग हजारो वेबसाईट आहेत शेअर मार्केट रिलेटेड, पण आपल्यासाठी महत्वाच्या टॉप टेन वेबसाईट आपल्यासाठी कुठल्या आहेत आणि मोबाईल ऍप्लिकेशन कुठले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो डिस्कस करणार आहोत. तर चला, सगळ्यात महत्वाचं मित्रांनो आपल्याला हे करायचंय, मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो म्हणजे आपल्याला एक एक हे पाहता येईल, मोबाईलचं ऍप्लिकेशन वगैरे त्याचं स्पेलिंग वगैरे मी तुम्हाला सर्च मध्ये कसं पाहायचं वेबसाईट वगैरे हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मित्रांनो हे करतो. तर सगळ्यांनी वही पेन घेऊन रेडी आहेत का? एकदा रेडी अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे मला. चला पटकन रेडी अशी प्रत्येकाने कमेंट टाका आणि आपल्या लर्निंगसाठी मित्रांनो रेडी व्हा. तर मित्रांनो मी सगळ्यात महत्वाचा पहिला जो ऍप्लिकेशन आहे महत्वाचं इम्पॉर्टंट ते म्हणजे आपल्या स्वतःचं जिथं ब्रोकरचं डीमॅट अकाउंट आहे ते सगळ्यात महत्वाचं पहिलं ऍप्लिकेशन. सगळ्यात पहिलं ऍप्लिकेशनला महत्व कुठलं द्यायचं, ज्या ब्रोकरचं आपलं डीमॅट अकाउंट आहे तर ते मोबाईल ऍप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये सगळ्यात अगोदर इन्स्टॉल करायचं आणि त्याचा अभ्यास अगोदर सगळ्यात महत्वाचा आहे मित्रांनो. हे सगळ्यात महत्वाचं पहिलं लक्षात घ्या. फर्स्ट नंबरचं पहिलं वेटेज कुठल्या मोबाईल ऍप्लिकेशनला द्यायचं, ज्या ब्रोकरचं आपलं डीमॅट अकाउंट आहे त्या ब्रोकरचं मोबाईल ऍप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असलं पाहिजे आणि ते शिकणं आपल्याला सगळ्यात महत्वाचं गरजेचं आहे. तर फर्स्ट इम्पॉर्टंट मोबाईल ऍप्लिकेशन म्हणजे कुठलं, आपल्या ब्रोकरचं ट्रेडिंगचं मोबाईल ऍप्लिकेशन हे सगळ्यात महत्वाचं प्रत्येकासाठी. मग ज्याचा जो ब्रोकर आहे त्या ब्रोकरचं इम्पॉर्टंट डीमॅट अकाउंट आपल्याकडे मित्रांनो असणं गरजेचं आहे. तुमचं डीमॅट अकाउंट कुठे आहे एकदा तुमच्या ब्रोकरचं नाव मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमचं डीमॅट अकाउंट कोणत्या ब्रोकरकडे आहे तर तुमच्या ब्रोकरचं नाव मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
चला, तर पहिलं ऍप्लिकेशन आपण पाहिलं आपल्या ब्रोकरचं डीमॅटचं मोबाईल ऍप्लिकेशन. आता दुसरं मोबाईल ऍप्लिकेशन मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. तर दुसरं मोबाईल ऍप्लिकेशन आपल्यासाठी कुठलं इम्पॉर्टंट आहे तर ते म्हणजे इन्व्हेस्टिंग डॉट कॉम. कुठलं ऍप्लिकेशन? आपण इथं गुगलमध्ये जर गेलं आणि तुम्ही टाकलं इन्व्हेस्टिंग डॉट कॉम, बघा इथे येतं लगेच. I N जरी टाकलं तर बघा I N dot investing dot com हे मोबाईल ऍप्लिकेशन आहे बघा. Investing dot com, investing dot com वरती तुम्ही गेले की असं हे इन्व्हेस्टिंग डॉट कॉमचे चार्ट डायरेक्ट तुमच्या समोर ओपन होतात. आणि इथं चार्टच्या मध्ये गेले तुम्ही त्याच्यामध्ये चार्टमध्ये आणि इथं सर्च मध्ये टाकलं, तुम्हाला ज्या कंपनीचा व्हिडिओ पाहायचा आहे तर ते कंपनीचं नाव तुम्ही सर्च मध्ये टाकलं की तुम्हाला इन्व्हेस्टिंग डॉट कॉमचं मित्रांनो सगळं हे होतं. चार्टमध्ये टेक्निकल अनालिसिस चार्ट पाहण्यासाठी जगामधली सगळ्यात टॉपची ही वेबसाईट आहे मित्रांनो. कुठली? I N dot investing dot com. Investing dot कॉमचं mobile application सुद्धा आहे आणि वेबसाईट सुद्धा आहे. तुम्हाला वाटलं मोबाईल ऍप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून ठेवायचंय तर मोबाईल आपण हे जे दहा वेबसाईट किंवा मोबाईल ऍप्लिकेशन पाहणार आहोत ह्या दोन्ही फॉर्मॅटमध्ये आहेत. वेब बेस्ड त्याच्या वेबसाईट सुद्धा आहेत किंवा तुम्ही मोबाईल ऍप्लिकेशन सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये मित्रांनो इन्स्टॉल करून ठेवू शकता. लक्षामध्ये? तर हे दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये पॉसिबल आहेत. तर पहिलं कुठलं पाहिलं आपण? पहिलं ब्रोकरचं मोबाईल ऍप्लिकेशन जिथं आपलं डीमॅट अकाउंट आहे आणि दुसरी इम्पॉर्टंट वेबसाईट टेक्निकल अनालिसिस साठी बाप वेबसाईट आहे, सगळ्यात बाप वेबसाईट टेक्निकल अनालिसिसची, ती म्हणजे इन्व्हेस्टिंग डॉट कॉम. लक्षामध्ये? तर इन्व्हेस्टिंग डॉट कॉम वरती पूर्ण जगामधले चार्ट तुम्ही अमेरिकेच्या कंपनीचे चार्ट पहा, ऍपल, गुगल, इंडायसेस, डाव जोन्स, सगळे कुठलेही तुम्हाला नॅसडॅक, विप्रो, बोवेस्पा, निक्कई, कुठलेही चार्ट, जगाचे इंडिकेटर, जगाचे वेबसाईट, जगाचे सगळे इंडायसेस, पूर्ण जगातल्या क्रिप्टो करन्सी, कुठलेही चार्ट तुम्हाला ह्या इन्व्हेस्टिंग डॉट कॉम हे वेबसाईट वरती मित्रांनो दिसतील. प्रत्येक मिनिटाचे चार्ट दिसतील आणि मागच्या वीस पंचवीस वर्षाचे चार्ट तुम्ही ह्या इन्व्हेस्टिंग डॉट कॉम वरती मित्रांनो पाहू शकता. आता डिटेलमध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला घेता येणार नाही, पण आपण इन्व्हेस्टिंग डॉट कॉम वेबसाईट कशी पाहायची ह्याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या वेबसाईट ह्याच्यावरती, युट्यूब चॅनलवरती पूर्ण अर्ध्या तासाचा व्हिडिओ आहे. आणि बाकीच्याही ऍप्लिकेशनचे आपण व्हिडिओ बनवू स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये. आता फक्त आज नावं पाहिजेत आपल्याला आणि त्याचं हेडिंग वगैरे, स्पेलिंग वगैरे आणि त्याचं होम पेज आपण पाहणार आहोत. बाकी डिटेलमध्ये प्रत्येक ऍप्लिकेशन वरती, वेबसाईट वरती आपण डिटेलमध्ये सेपरेट व्हिडिओ पण बनवू आणि डिटेलमध्ये आतमध्ये पण पाहू. आता तुम्हाला काय करायचं, फक्त वेबसाईटचे नावं लिहून घ्यायचे आणि त्याच्यावरती खेळायचंय. प्रत्येक वेबसाईट ओपन करून प्रत्येक वेबसाईट वरती तुम्ही अर्धा एक तास वेळ दिला आणि त्याच्यामध्ये ऍप्लिकेशन बटन्स वगैरे सगळे युज केले तर तुमच्याही बऱ्यापैकी सगळ्या वेबसाईट मित्रांनो लक्षात येतील. तीन नंबरची वेबसाईट आपल्याला या ठिकाणी सर्च करायची आहे, स्टडी करायची आहे, तर ती तीन नंबरची वेबसाईट आहे मित्रांनो. त्या वेबसाईटचं नाव आहे Chart Inc, C H A R T, Chart Inc, I N K, Chart Inc dot com. Chart इंकचं mobile application सुद्धा आहे आणि वेबसाईट सुद्धा आहे. तुम्ही जर मोबाईल ऍपमध्ये असाल तर तुम्ही वेबसाईट ओपन करून सुद्धा पाहू शकता. गुगलवरती जाऊन सर्च मध्ये टाकलं तुम्ही चार्ट इंक डॉट कॉम की तुम्हाला वेबसाईट ओपन होईल. किंवा दुसरा ऑप्शन आहे तुम्हाला की आपण ह्याच्यावरती मोबाईल ऍपमध्ये इन्स्टॉल करून देखील तुम्ही चार्ट इंकची वेबसाईट पाहू शकता.
लिहून घेतली सगळ्यांनी? चला, तीन वेबसाईटची नावं लिहून घेतली का? तिसरं आहे C H A R T I N K dot com, Chartink dot com. एकदा यस अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा सगळ्यांनी, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्ही आणि मी सोबत आहोत आणि मी जे सांगतोय ते तुम्हाला व्यवस्थित समजतंय. तिसरं नाव आहे चार्टिंग डॉट कॉम. पहिलं आपल्या ब्रोकरचं ऍप्लिकेशन, दुसरं इन्व्हेस्टिंग डॉट कॉम, तिसरं चार्टिंग डॉट कॉम. चला एकदा सगळ्यांनी यस अशी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी जे सांगतोय ते तुम्हाला प्रॉपरली मित्रांनो समजतंय. तर चार्टिंग डॉट कॉम ही झाली आपली तीन नंबरची वेबसाईट किंवा मोबाईल ऍप्लिकेशन. मित्रांनो चार नंबरचं ऍप्लिकेशन आहे trading view, T R A D I N G, T R A D I N G, trading view, trading view dot com, trading view, T R A D I N G V I E W, trading view dot com. बघा गुगलमध्ये टाकलं तुम्ही ट्रेडिंग व्ह्यू की इथं ट्रेडिंग व्ह्यूचं हे येतं आणि त्याच्यावरती क्लिक केलं की हे ट्रेडिंग व्ह्यूचं काय हे असं ब्ल्यू कलरचं त्याचं हे होम पेज आहे. तर हे तर ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम आपल्याला डिटेलमध्ये येतं लक्षामध्ये. तर ते एक महत्वाचं इम्पॉर्टंट हे आहे आपल्यासाठी, तर ते ते एक त्याच्यामध्ये आपल्याला पाहणं गरजेचं आहे, ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम लक्षामध्ये. तर चार नंबरची वेबसाईट आणि ती वेबसाईट सुद्धा टेक्निकल साठी बेस्ट आहे. कशासाठी बेस्ट आहे मित्रांनो ही वेबसाईट? टेक्निकल अनालिसिस साठी, ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम. चला, बरेच लोकांनी लाईक करायचे विसरले, तर बाकीच्या मराठी बांधवांना विनंती आहे जे जे समोर व्हिडिओ पाहतायत एकदा व्हिडिओ लाईक करा, कारण आमच्यासारख्या ट्रेनरला बरं वाटतं की तुम्हाला आम्ही जे सांगतोय ते आवडतंय आणि लाईक्स आल्या की आमचाही उत्साह वाढतो मित्रांनो. आणि तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ अजून स्टडी करून बनवायचं हा माझा प्रयत्न आहे. आणि आपल्या मराठी बांधवांसाठी मी लाईफ टाईम कमिटमेंट केलेली आहे की दररोज रात्री आठ ते साडेआठ सोमवार ते गुरुवार मित्रांनो फ्री ट्रेनिंग घ्यायचं, हे मी कमिटमेंट केलेली आहे. काही इम्पॉर्टंट काम असेल तरच आपलं मिस होतं, नाही तर मित्रांनो आपलं डेली बेसिसवरती सोमवार ते गुरुवार प्रत्येकाने लक्षात घ्या आणि टाइम गजर लावून ठेवा घड्याळाचा. सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ आणि साडेसात वाजायच्या आतमध्ये आपला टॉपिक सात वाजताच तुम्हाला कळतो. तुम्ही युट्यूब वरती गेले तर सात वाजायच्या आतमध्ये तुम्हाला कुठला टॉपिक आहे ते तुम्हाला युट्यूब वरती दिसतो. आपल्या चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि ह्या चॅनलवरती मित्रांनो दोनशे पेक्षा जास्त व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेले आहेत. त्याच्यामुळे जे लोक फर्स्ट टाइम चॅनलवरती आलेले असतील, व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे बघा, जिथं तुम्ही व्हिडिओ पाहताय तिथे सबस्क्राईब बटन आहे व्हिडिओच्या खाली, तर त्या सबस्क्राईब बटनवरती लगेच क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे दररोज रात्री सात ते साडेसातचं जे फ्री ट्रेनिंग असतं तर ते तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचलं जाईल. चला, तर त्याच्यामध्ये मित्रांनो आता आपल्याला पाचवं मोबाईल ऍप्लिकेशन पाहायचंय. तर पाचवी वेबसाईट आहे I I F L markets. पाचवं मोबाईल ऍप किंवा तुम्ही ऍप्लिकेशन म्हणू शकता किंवा वेबसाईट सुद्धा आहे. तर I I F L India इन्फोलाईनचं ते मोबाईल ऍप आहे, खूप पॉवरफुल आहे वेब. त्याच्यावरती म्युच्युअल फंड कुठले घ्यायचे, फंडामेंटल, टेक्निकल सगळं तुम्हाला I I F L markets मित्रांनो ह्या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळेल. I I F L markets. तर I F L मार्केटच्या ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला जाऊन मित्रांनो खूप महत्वाचं हे मोबाईल ऍप आहे I I F L markets. तर ह्या I I F L markets वरती तुम्हाला जायचंय. लिहून घेतलं मित्रांनो. तर I I F L markets हे पाच नंबरचं इम्पॉर्टंट ऍप्लिकेशन आहे.
लक्षामध्ये? तर मित्रांनो, हे पाच नंबरचं mobile application I I F L markets. पाचच्या पाच लिहून झाले सगळ्यांचे. एकदा परत रिपीट करतो. फर्स्ट, ज्या ब्रोकरचं डीमॅट अकाउंट आहे ते मोबाईल ऍप आपल्यासाठी महत्वाचं आहे. दुसरं इन्व्हेस्टिंग डॉट कॉम, तिसरं चार्टिंग डॉट कॉम, चौथं ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम आणि पाचवं ऍप्लिकेशन पाहिलं आपलं I I F L markets. तर हे सगळे फंडामेंटल अनालिसिस साठी खूप उपयुक्त ऍप्लिकेशन आहे. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट ऍप्लिकेशन पाहायचं आहे ते म्हणजे ईटी, ईटी मार्केट्स. कुठलं? ईटी मार्केट्स. ईटी म्हणजे ईटी म्हणजे कशाचं आहे हे? Economic times. ET markets हे कशाचं हे मित्रांनो वेबसाईट आहे? तर ही इकॉनॉमिक टाइम्सची वेबसाईट आहे ईटी मार्केट्स. बघा, the economic times तुम्हाला इथं दिसत असेल, ईटी मार्केट्स. तर हे वेबसाईट सुद्धा फंडामेंटल अनालिसिस साठी खूप चांगली आहे. ईटी मार्केट्स ही आपली सहा नंबरची. आपण आता थोड्याशा फंडामेंटल अनालिसिसच्या वेबसाईट पाहू. टेक्निकल चार्ट साठी आपल्याला ब्रोकरचं app, investing dot com, charting dot com, trading view dot com, I F L markets हे पाच टेक्निकल चार्ट साठी बेस्ट आहेत. आणि इथून पुढचे आपण पाच जे पाहणार आहोत तर ते ऍप्लिकेशन आपल्याला फंडामेंटल अनालिसिस म्हणजे मूलभूत विश्लेषण, balance sheet, profit and loss statement, P E ratio, promoter holding, debt to equity ratio, return on equity, return on capital employed वगैरे, प्रॉफिट मार्जिन किती आहे, हे सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्याला हे फंडामेंटल अनालिसिसचे हे वेबसाईट मित्रांनो इम्पॉर्टंट आहेत. तर त्यातलं सगळ्यात महत्वाचं ईटी मार्केट्स. ईटी मार्केट्स ही एक त्यातली एक चांगली ऍप्लिकेशन आहे. तर लिहून घेतलं मित्रांनो ईटी मार्केट्स. तर सात नंबरचं ऍप्लिकेशन, आता सहा पाहिले आपण टोटल, तर सात नंबरचं मोबाईल ऍप्लिकेशन जे आपल्याला यूज केलं पाहिजे आणि जे आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे screener, screener dot in, S C R S C R double E N E R. लिहून घ्या स्पेलिंग व्यवस्थित, S C R double E N E R, screener dot in. Fundamental analysis साठी सगळ्यात बाप वेबसाईट म्हणजे स्क्रीनर डॉट इन मित्रांनो, खूप चांगलं. आणि ह्या सगळ्या वेबसाईट वरती काय करायचं तुम्हाला सांगतो. ह्या वेबसाईट वरती तुम्ही गेले की तिथं लॉग इन बटन असतं, तर फ्रीमध्ये तुमचं मोबाईल ईमेल आयडी वरती लॉग इन करून टाकायचं. एकदा फ्रीमध्ये आपण व्यवस्थित लॉग इन केलं ह्या वेबसाईट वरती जाऊन तर आपल्याला सगळे मित्रांनो सगळे आपल्याला हे करावं लागतं. काय करावं लागतं तर सगळे आपल्याला त्याच्यावरती तुम्हाला सगळे आयकॉन वगैरे सगळे ऍक्सेस मिळतं आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. ह्या सगळ्या वेबसाईट ज्या आहेत, ऍप्लिकेशन आहेत, फ्री ऑफ कॉस्ट आपण ऍक्सेस करू शकतो. ह्याच्यावरती आपल्याला पेड मेंबरशिप पण आहे, पण बऱ्यापैकी जो कॉमन इन्व्हेस्टर आहे आपल्यासाठी रिटेल इन्व्हेस्टर, तर आपल्यासाठी फ्री मधले मोबाईल ऍप्लिकेशन सुद्धा आपल्यासाठी कामापुरते मर्यादित आहेत. त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाहीये. खूप डेटा सुद्धा आपल्याला फ्रीमध्ये ऍक्सेस मिळतोय लक्षामध्ये. तर तो एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. तर स्क्रीनर्स डॉट इन ही झाली आपली सात नंबरची वेबसाईट. एकदा कुठल्या कुठल्या वेबसाईट सांगितलं एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला आठवतंय का, तुमच्याही लक्षामध्ये राहतंय का. आणि नोटपॅड पेन मध्ये सगळ्या गोष्टी मित्रांनो लिहून ठेवायच्या आहेत.
चला, आजचा व्हिडिओ कसा वाटतोय सगळ्यांनी एकदा इंटरेस्टिंग अशी कमेंट टाका. आजचा व्हिडिओ महत्वाचा वाटतोय का तुम्हाला? एकदा इंटरेस्टिंग अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी जे सांगतोय हे तुम्हाला प्रॉपरली मित्रांनो समजतोय. प्रत्येकाची मला इंटरेस्टिंग अशी कमेंट आली पाहिजे. चला, एक मिनिटामध्ये सगळ्यांनी इंटरेस्टिंग अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, आठ नंबरची महत्वाची वेबसाईट आपल्याला आहे, ती सुद्धा फंडामेंटल अनालिसिस मध्ये बाप वेबसाईट आहे. बरेच लोक ती युज करत असतील. कुठली असेल ती एकदा गेस करा. चला गेस करा. टी टी वरून स्टार्ट होते, टी टी अक्षरावरून स्टार्ट होते, तर ती म्हणजे ticker tape. Ticker tape website सुद्धा मित्रांनो ही सुद्धा पोर्टफोलिओसाठी, गायडन्ससाठी खूप चांगली वेबसाईट आहे. आणि टिकर टेप वरती बघा, इथं सर्च मध्ये आपण जी कंपनी टाकली, इंडायसेस टाकलं किंवा ईटीएफ टाकलं, काही टाकलं तरी ते टिकर टेपच्या वेबसाईट मध्ये आपल्याला सर्च मध्ये येतं. बघा, फॉर एक्झाम्पल आता हे टिकर टेपची वेबसाईट समोर ओपन झाली आणि ह्याच्यामध्ये मी टाकलं समजा State Bank of India S B I टाकलं समजा एसबीआय. बघा इथं एसबीआय ईटीएफ सुद्धा येत आहेत, एसबीआय चे लाईफ इन्शुरन्स पण येत आहे, एसबीआय ईटीएफ पण येत आहे, एसबीआय एन टाकतो म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाचं हे येईल सिम्बॉल. बघा स्टेट बँक ऑफ इंडिया टाकलं तर स्टेट बँक ऑफ इंडियाचं सगळं डिटेल इथं आपल्याला दिसतंय, फंडामेंटलचं सगळं डिटेल स्टडी आपल्याला इथं याच्यावरती दिसतोय. बघा त्र्याण्णव टक्के अनालिस्ट सांगतायत की State Bank of India buy करा, म्हणजे आपल्याला दिसतं किती टक्के लोक सांगतायत बाय करा, किती टक्के टेक्निकल रिसर्च सांगतोय, किती स्ट्रॉंग कंपनी आहे, त्याची इंट्रेन्सिक व्हॅल्यू वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं सगळ्या लक्षात येतात. लक्षामध्ये तर टिकर टेप लिहून घेतली वेबसाईट. टिकर टेपचं स्पेलिंग सांगतो, T I C K T I C K E R T A P E ticker tape dot com ही सुद्धा वेबसाईट मित्रांनो आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आणि महत्वाची वेबसाईट आहे. आजच्या ज्या ऍप्लिकेशन्स आणि वेबसाईट आपण स्टडी करतोय किंवा पाहतोय ह्याच्यावरती तुम्हाला काय करायचंय, डिटेलमध्ये आतमध्ये जाऊन अर्धा अर्धा तास प्रत्येक वेबसाईटला वेळ द्यायचा आहे. आतमध्ये जरा त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला बोट दाबून तिथं बघायचंय, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बोट जाऊन बघायचंय, प्रत्येक पॉईंट वरती तुम्हाला क्लिक करून पाहायचंय. आणि लक्षामध्ये सिंपल भाषेमध्ये सांगतोय, जरा समजून घेत चला. लक्षामध्ये तर खूप इम्पॉर्टंट मित्रांनो आजचा जो वेबसाईट जो आहे तर ह्या वेबसाईट वरती तुम्हाला सगळ्यांना जाऊन स्टडी करायचा आहे. तुम्ही कुठली वेबसाईट यूज करता टेक्निकल अनालिसिस साठी, फंडामेंटल अनालिसिस साठी, तर तुमची आवडती वेबसाईट मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमचं आवडतं मोबाईल ऍप किंवा टेक्निकल फंडामेंटलचं तुमचं वेबसाईट कुठली आहे, तर प्रत्येकाने तुम्ही कुठली यूज करता तर प्रत्येकाची मला कमेंट आली पाहिजे. तुमची यूज करणारी वेबसाईट कुठली ते मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे माझ्याही लक्षात येईल की तुम्ही कुठल्या वेबसाईट ऍक्सेस करताय. चला, तर टिकर टेप मित्रांनो ही आठ नंबरची वेबसाईट आपण या ठिकाणी स्टडी केली. तर या ठिकाणी आपल्याला नऊ नंबरची वेबसाईट पाहिजे की जी सुद्धा खूप वर्ल्ड वाईड यूज केली जाते आणि आपल्या इंडियामध्ये खूप यूज केली जाते, तर ती म्हणजे money control dot com. Money control आलं लक्षामध्ये? मनी कंट्रोल बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, W W W dot money control dot com. तर ह्या वेबसाईट वरती सुद्धा फंडामेंटल अनालिसिस खूप चांगला स्टडी केला जातो. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे टॉप फाईव्ह गेनर्स, लुझर्स ह्या सगळ्या गोष्टी बघा इथं राईट साईडला कॉलम. आपण मनी कंट्रोल वेबसाईट कशी यूज करायची ह्याच्यावरती already video Bharti share market Marathi हा जो युट्यूब चॅनल तुम्ही पाहताय ह्याच्यावरती ऑलरेडी आहे डिटेलमध्ये, अर्ध्या तासाचा सेपरेट व्हिडिओ आहे डिटेलमध्ये. मनी कंट्रोलमध्ये आतमध्ये डिटेल कुठले कुठले पॉईंट पाहिजे, टॉप फाईव्ह गेनर्स, बायर्स, त्याच्यानंतर ग्लोबल मार्केट, फॉरेनचे मार्केट, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपल्याला एफ I I D I चं एफ I I ने किती बाय केलं, डी I I ने किती बाय केलं, नवीन आयपीओ कुठले यायचे, तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच्यावरती आपल्याला आपण पाहिलेले आहेत. मनी कंट्रोल डॉट कॉम हे वेबसाईट वरती कसं पाहायचं ह्याचा सेपरेट व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा पहा. मित्रांनो, दोनशे प्लस व्हिडिओ आपल्या भारती शेअर मार्केट मराठी युट्यूब चॅनलवरती आहेत. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, लगेच क्लिक करा, नंतर विसरून जातो आपण, नंतर लक्षात राहत नाही. आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि प्रत्येक व्हिडिओ पाठीमागच्या ज्या तुम्ही अजून पाहिलेल्या नाहीयेत तर थोडासा वेळ द्या आणि प्रत्येक व्हिडिओ एकदा स्टेप बाय स्टेप मित्रांनो तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर मनी कंट्रोल डॉट कॉम हे आपण नऊ नंबरची मित्रांनो व्हिडिओ पाहिली, मनी कंट्रोल डॉट कॉम. तर त्याच्यानंतर आपल्याला मनी कंट्रोलचं स्पेलिंग काय, M O N E Y C O N T R O L, money control dot com ही वेबसाईट आपल्याला नऊ नंबरची आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो दहा नंबरची आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ, सॉरी व्हिडिओच म्हणतोय, वेबसाईट, तर ती म्हणजे स्टॉक एज. स्टॉक एज हे मोबाईल ऍप्लिकेशन आहे, S T O C K E D G E, stock edge. तर हे स्टॉक एजचं स्पेलिंग पण लिहून घ्या व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला सर्च करायला प्रॉब्लेम नको. S T O C K E D G E, stock edge dot com ही सुद्धा वेबसाईट मित्रांनो खूप चांगली आहे. ह्याच्यावरती दोन्ही स्टडी होतात, टेक्निकल सुद्धा, फंडामेंटल. तुम्ही वेगवेगळ्या हाय वरती कुठल्या स्क्रिप्ट आहेत, लो वरती कुठल्या स्क्रिप्ट आहेत, ह्याच्या तुम्ही वेगवेगळे त्याच्यावरती स्क्रीनर्स म्हणजे त्याचे फिल्टर लावू शकता वेगवेगळे, आणि खूप चांगली वेबसाईट ही सुद्धा आहे. लक्षामध्ये? तर स्क्रीनर्स आपण दहा वेबसाईट पाहिल्या, त्यातले परत एकदा रिपीट करू एकदा दहा वेबसाईट, आणि त्याच्यानंतर तुमचे काही प्रश्न उत्तर असतील तर चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये आपल्याकडे अजून दहा मिनिटं वेळ आहे, तर त्याच्यामध्ये आपण प्रश्न उत्तरांचा सेशन घेऊ. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं ऍप्लिकेशन पाहिलं आपण आपल्या ब्रोकरचं, ते खूप महत्वाचं आहे, जिथं आपलं डीमॅट अकाउंट आहे ते पहिलं ऍप्लिकेशन आपल्याला शिकणं गरजेचं आहे. दुसरं चांगलं ऍप्लिकेशन इन्व्हेस्टिंग डॉट कॉम पाहिलं आपण. त्याच्यानंतर तिसरं website chart Inc, C H A R T I N K, charting dot com हे चौ तिसरं पाहिलं. चौथी वेबसाईट किंवा मोबाईल ऍप आपण पाहिलं ते म्हणजे ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम. त्याच्यानंतर पाचवं आपण पाहिलं I I F L markets, I I F L markets हे पाच नंबरचं आपण ऍप्लिकेशन पाहिलं. त्याच्यानंतर सहा नंबरचं ऍप्लिकेशन आपण पाहिलं ते म्हणजे ईटी मार्केट्स. ईटी मार्केट्स सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सातव्या नंबरचं आपण ऍप्लिकेशन पाहिलं ते म्हणजे screeners dot in, S C R double E N E R, screener dot in. त्याच्यानंतर आठ नंबरचं मित्रांनो ऍप्लिकेशन आपण पाहिलं टिकर टेप.
तर टिकर टेप सुद्धा फंडामेंटलचं खूप महत्वाचं ऍप्लिकेशन आहे. त्याच्यानंतर नऊ नंबरचं आपण पाहिलं, नऊ नंबरचं पाहिलं आपण money control dot com. Money control dot com ही सुद्धा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि दहा नंबरचं आपण पाहिलं स्टॉक एज. चला, त्यातलं तुम्हाला सगळ्यात बेस्ट कुठलं वाटतंय, चला कमेंट करून सांगा. ह्या दहा पैकी सगळ्यात बेस्ट तुम्हाला कुठलं वाटतंय किंवा तुम्ही कुठलं युज केलंय एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, शेअर मार्केट जर तुम्हाला प्रोफेशनली व्यवस्थित शिकायचं असेल स्टेप बाय स्टेप, तर एकदा आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्स करून घ्या. म्हणजे ट्रेडिंग कसं करायचं, इन्व्हेस्टमेंट कशी करायची. कारण काय होतं, अर्धवट नॉलेजमुळे लोकांचा खूप लॉस होतो आणि मार्केटमध्ये मग पैसे गेले की आपण निगेटिव्ह होतो. त्याच्यामुळे share market professionally step by step पहिली, दुसरी, तिसरी असं व्यवस्थित शिकायचं असेल तर आपला शेअर मार्केटचा कोर्स आहे master in trading and investment. तर तो शेअर मार्केटचा कोर्स केल्यानंतर एक प्रकारचे शेअर मार्केटचे तुम्ही ग्रॅज्युएट झाल्यासारखं तुम्हाला त्याच्यामध्ये फिलिंग येईल. एवढं प्रॉपर स्टडी तुम्हाला आपल्या master in trading and investment ह्या कोर्समध्ये शिकायला मिळेल. ऑनलाईन घर बसल्या तुम्ही तो कोर्स करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी एकदा तो कोर्स करून टाका, म्हणजे प्रॉपरली स्टेप बाय स्टेप सगळ्या माहिती आणि एक प्रोफेशनल ट्रेडिंग आणि प्रोफेशनल सेटअप तुमचा शेअर मार्केटमध्ये मित्रांनो स्टार्ट होऊन जाईल. तर कोर्सची माहिती घेण्यासाठी एक मोबाईल नंबर सेव्ह करून घ्या मोबाईलमध्ये, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. तर सत्तर सत्तावन्न दहा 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 ह्या नंबरवरती काय करायचं तुम्हाला, सत्तर सत्तावन्न दहा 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 वरती तुम्हाला कॉल करायचा आहे किंवा व्हॉट्सअपवरती हाय करायचंय आणि व्यवस्थित कोर्सची माहिती घ्यायची. आणि ज्यांनी आपलं सेमिनार अटेंड नाही केलं अजून, तर आज रात्री नऊ ते साडेदहा, आज रात्री नऊ ते साडेदहा आपलं सेमिनार आहे, तर ते सेमिनार एकदा अटेंड करा आणि तुम्हाला डिटेलमध्ये शेअर मार्केटचं बेसिक माहिती हे करून घ्या. ज्यांनी अटेंड केलं नाहीये त्यांनी आजचं सेमिनार न विसरता न चुकता नऊ ते साडेदहाचं सेमिनार आवर्जून पहा. त्याची लिंक ऑलरेडी ह्या चॅनलवरती टाकलेली आहे आणि ती लिंक तुमच्या फ्रेंड सोबत, मित्रांसोबत पण मित्रांनो शेअर करा. चला, बरेच लोक म्हणतात ticker tape best, money control best. Sandeep Salunke म्हणतायत I am new investor. Okay Sandeep sir, काय काळजी करू नका. आपल्या चॅनलवरती फक्त दररोज रात्री आठ ते साडेआठ सोमवार ते गुरुवार यायचं आणि एक्सपर्ट व्हायचं, शिकत जा, काही काळजी करू नका. चला, okay, investing screener, new investor, okay, I F L, H D F C life sell करू की होल्ड करू? सर निलेश माई सर, आत्ताचं जे मार्केट आहे हे खूप पॉझिटिव्ह मार्केट आहे. निफ्टी साडे चौदा पंधरा हजार गेलेलं दिसेल वर्षाच्या आतमध्ये आपल्याला. मी सांगत होतो वर्षापूर्वी तुम्हाला निफ्टी तेरा हजार गेलेलं दिसेल आणि निफ्टी तेरा हजार क्रॉस केलेले आहे. आणि आता मी अजून सांगतोय तुम्हाला मार्केट खूप बुलिश आहे. इथून पुढे अजून हजार दीड हजार पॉईंट आपल्याला मार्केट गेलेलं दिसेल. साडे चौदा ते पंधरा, साडे चौदा ते पंधराची रेंज आपल्याला वर्षाच्या आतमध्ये मित्रांनो पाहायला मिळणार आहे. आणि आज रात्री नऊ ते साडेदहाचं सेमिनार प्रत्येकाने आवर्जून पहा आणि आपल्या फॅमिली मेंबरला सुद्धा आज रात्री नऊ ते साडेदहाचं सेमिनार आपलं पाहायला सांगा. चला, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. Thank you very much, all the best. उद्या परत भेटू आठ ते साडेआठ, सोमवार ते गुरुवार, टायमिंग विसरू नका.